बिग बॉस मराठीचं सहावं सीझन लवकरच सुरू होणार आहे आणि या सहाव्या सीझनमध्ये नेमकं कोणते कोणते कलाकार असणार आहेत, कोणाकोणाची निवड होणार आहे याची उत्सुकता अनेकांना लागलेली आहे. आता बिग बॉस मराठीचे सहावं सीझन नेमकं कधी सुरू होणार याची तारीख अजून घोषित झालेली नाही, पण मात्र या सहाव्या सीझनमध्ये नेमकं कोण कोण असणार यांची निवड प्रक्रिया मात्र सुरू झालेली आहे. काही जणांसोबत कॉन्टॅक्ट केला जातोय, काही जणांसोबत बोलणं सुरू आहे आणि त्यांना त्या ठिकाणी घ्यायचं नाही घ्यायचं या सगळ्या कलाकारांची चाचपणी सुरू आहे अशी सुद्धा माहिती आपल्या समोर येते. मग आता अनेक जण या बिग बॉसच्या घरामध्ये जाण्यासाठी उत्सुक असतात आणि बिग बॉसच्या घरामधून अनेक जण मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध असतात, पण मात्र बिग बॉसच्या घरामध्ये अशाच लोकांची निवड करतात ज्या व्यक्तीची अगोदरच सोशल मीडियावर ओळख आहे, ज्या व्यक्तीला लाखो लोक ओळखतात, बघतात आणि मग त्याला बिग बॉसच्या घरामध्ये घेतात, कारण की त्याचा टी आर पी असतो, त्याला बघणारे लोक असतात. अशा लोकांची निवड बिग बॉसच्या घरामध्ये करतात, इथपर्यंत आपल्याला माहीत आहे. मग आता बिग बॉसच्या घरामध्ये असाच एक कलाकार येऊ शकतो, त्याचं नावसुद्धा पुढं आलेलं आहे आणि ते नाव आहे ते म्हणजे ॲक्ट रायडर मंदार पडवल याचं. मंदार पडवल याची बिग बॉसच्या घरामध्ये एंट्री होऊ शकते, बिग बॉसच्या सहाव्या सीझनमध्ये त्याला प्रवेश मिळू शकतो. याची काही कारणं आहेत, कारण की ॲक्ट रायडर हा सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे, सोशल मीडियावर त्याचे अनेक फॉलोअर्स आहेत आणि यूट्यूबच्या माध्यमातून तो बिग बॉस मराठीचा, बिग बॉस हिंदीचा रिव्ह्यू करत असतो. बिग बॉसच्या घरामध्ये नेमकं काय घडलं, कशामुळं घडलं, त्याला कारणं काय आहेत, कोणता कला कलाकार घरामध्ये येऊ शकतो, कोणता कलाकार घराबाहेर जाऊ शकतो, याच्यावर सविस्तर विश्लेषण हा ॲक्ट रायडर करतो. आणि त्यानं सूरज चव्हाणचं सुद्धा मोठ्या प्रमाणात कौतुक केलं होतं, म्हणून अनेकांनी सूरज चव्हाणला सपोर्ट केला होता आणि बिग बॉस मराठीचं पाचवं सीझन ॲक्ट रायडरनं सुद्धा मोठ्या प्रमाणात गाजवलं होतं, अशी सुद्धा चर्चा त्यावेळी मोठ्या प्रमाणात रंगली होती. मग आता या बिग बॉसच्या सहाव्या सीझनमध्ये त्याला एंट्री का मिळू शकते, कारण की ॲक्ट रायडर हा फक्त बिग बॉस मराठी आणि हिंदीवर याच्यावरच व्हिडिओ बनवत असतो आणि वर्षातून फक्त तीन महिने बिग बॉसचा कार्यक्रम चालतो. मग वर्षभरामध्ये तो फक्त बिग बॉस मराठी किंवा हिंदी सुरू होण्याचीच वाट पाहतो आणि त्याच्यावर व्हिडिओ बनवतो. मग जर तो वर्षातून एका वेळा बिग बॉसची वाट पाहत असेल आणि नेमका तोच बिग बॉसचा शो सुरू होण्यापूर्वीच तो कुठंतरी बाहेर जात असेल असं त्यानं स्वतःच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे.
की अ, यावेळेस कदाचित मी रिव्ह्यू करू शकणार नाही या मराठीच्या सीझनचा, because मी त्या टाईमला थोडासा बाहेर चाललेलो आहे. बट मी तुम्हाला एक आश्वासन नक्की देतो की जर मी इथे असेल तर मी नक्की अ, मराठीचे रिव्ह्यू करेन, मराठी बिग बॉस बघेन. आणि You know आता स्टुडिओ नसेल काय नसेल तर मी कसं काय करू शकणार ना. सो मी पण तुम्हाला खूप जास्त मिस करणार जर असं काही झालं तर. मी I hope माझा प्लॅन कॅन्सल करण्याचा खूप प्रयत्न करेन बाहेर जाण्याचा, बट जर ते त्या दरम्यान असेल तर I am very sorry. त्याच्यामुळे म्हटलं की हा थोडासा एक मोठी अनाऊन्समेंट आहे, सो तुम्हाला सांगणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे की यावेळेस रिव्ह्यू थोडंसं प्रॉब्लेम होऊ शकतो करायला, किंवा मी जर you know समजलं असेल.
म्हणजे त्यानं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जेव्हा बिग बॉस मराठीचं सीझन सुरू होईल तेव्हा तो या ठिकाणी नसणार आहे, काहीतरी कामानिमित्त ते दुसऱ्या ठिकाणी जाणार आहे. पण मात्र तो नेमक्या कोणत्या ठिकाणी जाणार आहे, काय जाणार आहे हे त्यांना अजूनही सविस्तर सांगितलेलं नाही. मग जो व्यक्ती बिग बॉस मराठी आणि हिंदीवर सविस्तर रिव्ह्यू करतो तो त्याचा सीझनचा काळ असतो, त्याच काळामध्ये नेमका तो कुठं जातोय असा प्रश्न अनेक जणांना पडला होता. म्हणून त्याच्या बोलण्यावरून, त्याच्या सांगण्यावरून, त्याच्या हसण्यावरून अनेकांनी असा अंदाज लावला होता की ॲक्ट रायडर हा आता थेट बिग बॉसच्या घरामध्ये जाणार आहे आणि त्याला त्या ठिकाणी एंट्रीसुद्धा मिळणार आहे. कारण की सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याला अनेक चॅनलकडून पुरस्कार देखील मिळालेले आहेत आणि सोशल मीडियावर तो मोठ्या प्रमाणात प्रसिद्धसुद्धा आहे. म्हणून त्याला कुठेतरी बिग बॉसच्या घरामध्ये एंट्री मिळते आणि त्याला त्या ठिकाणी घेतलं जातंय असं सुद्धा सांगितलं जातंय. मग आता बिग बॉसचा रिव्ह्यू करणाराच जर बिग बॉसच्या घरामध्ये गेला तर प्रेक्षकांना त्याला बघायला आवडेल का? आणि त्याने ज्या पद्धतीनं सांगितलंय की मी कुठंतरी बाहेर जाणार आहे, तो खरंच बाहेर जाणार आहे का बिग बॉसच्या घरामध्ये जाणार आहे? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा.